कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो श्रीदेव रामेश्वर मंदिरच्या बाजूला असले Angre यांची समाधीच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी समाधी त्या चौथरा आणि संरक्षण भिंत ह्याचं जे काम चालू आहे, जे सह्याद्री_प्रतिष्ठान_सिंधुदुर्ग यांच्या वतीने राबवण्यात येत आहे.
sardar Sambhaji,
आणि आता आपण त्याच ठिकाणी आहोत. आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. चला तुम्हाला हे सुरुवात कशी आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, 20 डिसेंबर ते 21 डिसेंबर या निमित्त ह्या 2 दिवसातच ही संरक्षण भिंत आणि चौथऱ्याचं काम हे पूर्ण करण्याचा हाती यांच्यानी घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो तयारी कशा प्रकारे चालू आहे ती. चला तर मित्रांनो, आपण जे आंग्रे यांच्या समाधीस्थळी आलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी संरक्षण भिंत ही उभारण्यात येत आहे आणि येणार आहे.
sardar Sambhaji,
आणि सध्या ते चर तयार केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे चर पूर्णपणे खोदून ठेवलेले आहेत. आणि आता आजच्या दिवसात मित्रांनो कॉन्क्रीट टाकून पूर्ण चर घेणार, परत त्याच्यानंतर चिरायचं बांधकाम होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं sarkhel आंग्रेंची समाधी आतमध्ये जाऊन दाखवले, आज पण दाखवणार, पण त्यापूर्वी सह्याद्री_प्रतिष्ठान_सिंधुदुर्ग यांच्या माध्यमातून हे काम होत आहे. आणि आता त्यांची टीम आहे, तर प्रत्येकी टीम वेगळ्या प्रकारचे काम हाती घेत आहे, बघू शकता तुम्ही. तर ही समाधी आहे, तर बाहेरून तुम्हाला दाखवतो.
समाधी बघा. त्याचबरोबर तुम्हाला डायरेक्टली आत घेऊन जातो, समाधीस्थळाची आतील बाजू ते दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊया आणि समाधी दाखवतो sardar sambhaji angre यांची. बघू शकता ही समाधी आहे आणि आपण आज जाऊ शकत नाही, कारण कुठे ना कुठे पवित्र स्थान असते, त्यामुळे आपण बाहेरून तुम्हाला समाधी दाखवतोय. समाधी ठिकाणी शिवपिंडी आहे, बघू शकता तुम्ही. आणि नित्यनियमाने पूजा केली जाते, कारण फुलावरून समजते आपल्याला.
बाबा गावणाऱ्याक मी देतोय, किलेस नको माझ्या.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता खणायचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
अरे काय तर सांग. काय करू?
दोन्ही बाजून मारतो मध्ये. मारा भाई.
गेले हो एक तो बरोबर ना एनी कॅप ती हवी होती आपल्या टाकेक मारू जाते PVC.
त्याचं टाकूया आपण, नको नाही.
एवढ्या भिंतीत राहतली भिंत उभी भिंत. पैसे मिठा गेलो आमचो.
अजून जोरात परत.
त्यांचं ब्रेकर लावतो झाली दगड फोडून.
कशा मेला बाजूक राहू.
तिकडे काम करून सवय झाली त्याच्यात.
चालू त्यांचं काम करा.
फुटणार असतो तर मग अशीच फुटलो असतो.
बघून एका जागेवर मारून.
गाठ मारू होती या वारी का या वारी गाठ मारा. तशी नाही काका पिन पिन काढा, एका गाठ मारा बोर्डा.
तोंड पडत.
तशी नाही दादा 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 डायरेक्ट गाठ मारा.
लो हे केला.
फुटता लो माका.
कशा बाजूक राहू. खतम.
अलक्या पुढे ये, सगळ्या टाकून चालू कर. चल.
हे वाट भेट थांब.
टाकू का? हा घ्या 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 कडे.
माती टाकून जाते तिकडे रे.
माती नको.
कशा हे लावून घे, हे लावून घे पटापट.
बारकी आधी बरोबर आहे, मोठ्या दिमाग.
मोठं होतो. काढ बघूया, काढ येऊ को नाही येऊन सांगता कोणाक तू.
परशी आहे ना टाकत हा?
मार खाय.
होय. ते लावू का बारकं राहू दे. बारकं थंय होता.
पुढे.
लावून झालं इकडे पुढे.
काय बारको था.
मित्रांनो, ह्या ठिकाणी जोरदार तयारी चालू आहे, बघू शकता. आता जे बऱ्याच वेळा माती आतमध्ये जाऊन ती जेवढी जागा खाली होती ती पूर्णपणे भराव झालेला आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, चौथऱ्याच्या आधी ह्या ठिकाणी खाली जी संरक्षण भिंत आहे त्या ठिकाणी पूर्णपणे छोटे छोटे आहेत जे दगड आहेत ते रचून घेतले जातात, बघू शकता. पूर्णपणे रचवलेले आहेत आणि ह्यावर कॉन्क्रीट येणार.
फावडा खाया. फावडा आहे का? हे बघ.
तर मित्रांनो, पहिले दगड रचून झाले, आता माती टाकून परत लेवल मारण्यात येते आहे, बघू शकता.
उद्या दगड बसवतो माहिती आहे ना?
बरोबर आहे ना करता आता?
उद्या दगड बसवतो सकाळी.
हा?
दगड
परतो एकटोच वाघ आहे. देव येतो देवगडचो.
देवगड तो.
<laughs> काय तुम्ही हातीन टाकतास?
हो परत बघता हो. काय तुम्ही गाणं करता? हे बस हे तेवढाच हे.
होळी रुपवले.
कमरेतून वाका व्हाय. काय पद्धतशीर.
त्याच्या लेवलला घालू तो कॉन्क्रीट हा.
हो, इतकी लेवल आली पाहिजे ना. 4 इंच हे करूया, काढूया. टाकायला गमेला अमरेंद्र बाहुबली.
नाही तर म्हटलं हे खणी होतो म्हणून मी थांबलोय परत.
यो यो. बाजू.
नाही नाही, त्यांका आधी भरून दे मग खाणार.
कसा आता वाटेन संतय मरे. एवढे घे. ए मागे पुढं कर आणि काय काय काढलं. हो ना, हा होय तसं घ्या. होय तसं घ्या.
बरं झालं हो. पाहिलं पाहिलं. अजून देत नाही कसे काय थंड झाल्यावर द्यायचे त्याला वाटतं माका वाटतं.
जय शिवराय. मी दिपक करंजे, सह्याद्री दुर्गसेवक, सिंधुदुर्ग विभागाचे जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहे. आपल्या मागे sardar sambhaji angre समाधी आहे. सह्याद्रीचे दुर्गसेवक सिंधुदुर्ग विभागातील गेले 2 महिन्यापासून अथक परिश्रमाने आपल्या समाजाचे जीर्णोद्धाराचं काम करत आहेत. आज 20 आणि 21 डिसेंबर या 2 दिवसामध्ये आपल्यामध्ये जे चरी मारायला आहे तिथे स्मारक करायचं आहे आपल्याला. स्मारकाचं काम आणि समाज जीर्णोद्धार, त्याच्यानंतर एक संरक्षण कंपाऊंड आपण कंपाऊंड वॉल करतो आहे. त्या कंपाऊंड वॉलच्या मध्ये चर मारून चरीमध्ये दगड याचं आणि पीसीसीचं काम केलेलं आहे. आता दुसरं काम आपण करतो की समाधीचं परत स्वच्छता मोहीम करायची आहे. त्याची झाडं वगैरे वाढलेली आहेत ती ते साफसफाई केल्यानंतर संरक्षण कठडा बांधायचा आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर जे सती आहेत बाजूला त्या सतींचं जीर्णोद्धार करायचं आहे. समाधी जीर्णोद्धार करताना त्याला ऐतिहासिक त्या वास्तूचं जतन आणि संवर्धन होणार आहे या त्या दृष्टीनेच चुना, हे जे पुरातन वस्तू जे वापर करत होतो चुना, शिसक किंवा गुळ वगैरे. आता शिसक उपलब्ध होत नाही आपल्याकडे, तर गुळ आहे, गुळ, चुना, वाळू यांच्या मिश्रणाने सतीचं आतून बाहेरून प्लास्टरचं काम करणार आहोत. त्यामुळे त्याचे जीर्णोद्धार करून घेणार आहोत. त्याच्या बाजूला आपले जे मूळ पुरुष आहेत म्हणजे आपले हिंदवी स्वराज्यातील मराठा आरमार आहे, त्या मराठाचे पहिले sarkhel kanhoji angre यांचं स्मारक आपल्याला बाजूलाच बांधायचं आहे. त्याच्यावर त्या बाजूलाचं काम आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत. पहिलं काम आपलं समाधीचं आहे. समाधीचं जीर्णोद्धार केल्यानंतर स्मारकाच्या कामाला आपण सुरुवात करणार आहोत. स्मारकाचं काम पूर्ण झाल्यानंतर आपले जे मराठा आरमार म्हणजे युद्धनौका होत्या त्या युद्धनौकांचं भित्तिचित्र आपल्याला त्या संरक्षण कठड्यावरतीच करायचं आहे. असे आपले तीन टप्प्यात काम. त्यासोबत एक मंदिराच्या बाहेर तोफगाडा आहे, तोफ आहे, त्या तोफेला तोफगाडा बसवायचा आहे. असे एकूण आपल्या संस्थेमार्फत तीन कामं आहेत, ती टप्प्याटप्प्याने काम आहे. पहिला टप्पा आपला आहे तोफगाडा बसवणे, समाधी जीर्णोद्धार करणे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे तो स्मारक उभारणे आणि तिसरा टप्पा आहे तो आपल्याला मराठा आरमार सृष्टी उभा करणे. अशा प्रमाणे आपल्याला सह्याद्री दुर्गसेवक आपलं काम करत आहे. हे सर्व काम आपल्याला लोकवर्गणीतना म्हणजे दुर्गसेवक असून दे, शिवप्रेमी असून दे, अनेक सहकारी संस्था असून दे, त्यांच्या सहकार्यातून त्यांच्याकडनं लोकवर्गणी जमा करून आपल्याला ते काम करायचं आहे. तर मी सह्याद्री दुर्गसेवक या नात्याने पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकवर्गणी देऊन ह्या सेवाकार्यासाठी सहकार्य करावे. एवढ्यापासून मी धन्यवाद करतो.
ठीक आहे.
वाटा वाटा तो काय तो
पाय सांभाळून खापा. आमका बोटा सोडूची येते तिच्या.
ते बघू नको, नीट मारा. अरे सगळं दगडी. येणार आहे. एकदा मार झाला होतो. वर नाही का?
तर मित्रांनो या ठिकाणी कॉन्क्रीट टाकून झालेलं आहे, रात्रीच टाकलं आहे, बघू शकता तुम्ही.
किती नको तू कोणी किती नको तू
पूर्ण जो साईड भिंत आहे त्याला पूर्णपणे कॉन्क्रीट टाकून झालं आहे आणि एक छोटासा एक पॉईंट राहिला आहे त्या ठिकाणी परत आता चालू आहे काम.
काय बरं आहे तर घेऊन जातो. मानदार येतो.
या ठिकाणाहून वाळू घेऊन जात आहेत कॉन्क्रीट बनवण्यासाठी.
धर गोंधर गोंधर धर घेऊन जा चल. गोंधर एकदा गोन हा दोनच होईल. एक गोंधर नाही ताजं तवानो गडी इलो तेकाच वाकवूया, तेकाच वाकवतो हा. ताजं तवानो गाडी हा. आणखी वर्षभरान झील येतालो हा.
तर मित्रांनो पहिली वाळू घेऊन गेले, आता खडी घेऊन जात आहेत.
कधी गोन एक बघ बघ त्याच्यात. हो. झाला झाला सोन्याची जागा चालू हा. अल्पोच एक वाघ आमचो. चल अल्प्या तुला घेऊन जा.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी वाळू 25 पोती वाळू, सॉरी 25 घमेला आणि 15 ते 18 घमेला खडी आणि ह्या ठिकाणी कॉन्क्रीट करणार आहेत. तर मित्रांनो आता सिमेंट टाकायला सुरुवात होणार आणि कॉन्क्रीट मिक्स करून घेणार.
आता वाघाच तुम्ही. हा. हा.
नाहीतर एक माणूस मत झालो तर किती वय माणूस. अच्छा, उतर खाली उतर, खाली उतर. तो कसं भरून भरून उगाच खाली उतर. माल जवळ आहे रे, माणसांची काय गरज नाही. दोन नको, दोनच गमेला घ्यावा.
पुढे हात घालू नको हो. लागला तर
लागला तर बरं, बायको असताना नाही.
सुट्टी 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 बाबा.
काय साईड लागतो?
पाणी सोडा.
कडे नको, तू सरळ मधनाच उठ.
पाणी पाणी ना.
ए शंकर, पाणी घे. पाणी दादा आणू गो काय
पुऱ्या झालं ना. मधनाच उठ.
त्यांना पटना गेलं, पटना.
पुढे हात धरू नको, त्याची पाय बुडवतो.
जास्त नको पाणी घालत.
तू दोन गमेला टाक ना.
ठीक आहे.
ही नाही हो.
मग ती रिकामी होई.
चल चल, बाजूला बाजूला. एवढा एवढा हिनी करतो नको.
हा, एवढाच लेवल करून घे.
दादा पुन्हा येताला ते पाय घेऊन जाताला सगळा. दादा खणूचा मागा टिकावान पुन्हा.
आणखी कशा खणतो?
मग आता खणू नको सुरू करायचं. तेवढ्या जाऊ ना. दिसतो आम्ही.
पुन्हा वाचा अक्कूच हा. ए, पुढे वा. हा हा.
उलटच मारशील.
हा काय
आज तीनच वाजता आणि जेवढा तेवढा खणला म्हणून.
नाही येत नाही. हे पिपासनी.
हे याला PCC करून घेतलं नाही केलं ते चिऱ्याच्या टाईल्स पातळ करणार असं.
हेच तुम्ही खाली बोल्डर टाकायला पाहिजे होते, त्याच्यावर PCC ह्यो करायला पाहिजे होते.
बोल्डर होतो बरोबर नाही.
हे आता काय होणार तुमचा नंतर तुम्ही क्रॅक जाणार थोडं.
टिकाव बिकाव करायचा काय?
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचं काम कसं वाटलं तेही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही असे गडसंवर्धन किंवा ऐतिहासिक वस्तूंसाठी हातभार लावत असाल तर नक्की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो व स्क्रीनवर नंबर देतो आणि स्क्रीनवर स्कॅनर पण देतो. सरळ हस्ते मदतही करू शकता आणि तुम्ही स्वतः येऊन मदत करणार असाल इथे म्हणजे दुर्गसेवकांबरोबर तर नक्की कॉन्टॅक्ट करा. नक्की तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यावर नक्की व्हिजिट करा आणि त्या लोकेशनवर जाऊन तुम्ही आपली सढळ हस्ते किंवा मदत वस्तू स्वरूपात किंवा अंगमेहनत स्वरूपात करू शकता. चला भेटूया अशा का नवीन व्हिडिओमध्ये. चला.